एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे, जो वर्धा पोलीस भरती 2023ला सुद्धा विचारलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स मला पाठवायचे असतील तर त्याबद्दल आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. बघा काय गणित दिलेलं आहे. 80 लीटर मिश्रणात दूध आणि पाणी 7:3 प्रमाणात आहे. म्हणजे 7:3 या प्रमाणात दूध आणि पाणी आहे. म्हणजे दूध जर 7 लीटर असेल तर पाणी 3 लीटर आहे. हे प्रमाण 2:1 बनवण्यासाठी किती पाणी लीटरमध्ये त्यात वाढवावे लागेल असं दिलेलं आहे. बघा पहिले कन्सेप्ट समजून घेऊ. 80 लीटर तुमच्याकडे काय आहे, मिश्रण आहे. पण मिश्रण कसं आहे, दूध आणि पाण्याचं आहे. दूध त्याच्यातला 7 पार्ट आहे, त्यावेळेस पाणी किती आहे, 3 पार्ट आहे. पण हे प्रमाण तुम्हाला कसं करायचं आहे, हे आहे तुम्हाला पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला, पाहिजे किती, 2:1 या प्रमाणात पाहिजे. दूध 2 पाहिजे तर पाणी 1 पाहिजे. पण काय करायचं आहे त्यासाठी तुम्हाला फक्त पाणी टाकायचं आहे. कारण काय म्हटलेलं आहे, दूध ओतायची गोष्ट केलेली नाही आहे किंवा सांगितलेलं नाही तुम्हाला की दूध मिश्रण ॲड करा. ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की हे प्रमाण 2:1 बनवण्यासाठी किती पाणी लीटरमध्ये त्यात वाढवावे लागेल. आता जर तुम्ही दुधामध्ये छेडखानी करत नाही, समजा मी म्हटलं की माझ्याकडे 100 लीटर मिश्रण आहे, त्यापैकी 20 लीटर दूध आहे, त्यामध्ये जर मी अजून 50 लीटर पाणी टाकलं, समजा ह्या मिश्रणात, ह्या ज्या 100 लिटरच्या ह्याच्यामध्ये जर मी 50 लीटर अजून पाणी टाकलं तर माझं मिश्रण किती झालं, 150 लिटरचं. पण त्यामध्ये दूध किती असणार आहे, 20 लिटरच असणार आहे. कारण की मी त्याच्यासोबत काही एक छेडखानी केली नाही, मी फक्त पाणी वाढवत आहे. आता ह्याच्यामध्ये किती होतं दूध, 20 लिटर होतं आणि पाणी होतं 80 लीटर. तर पाणी किती वाढलं आहे, 20 लिटर तर दूधच राहणार आहे. 80 होतं, 80 प्लस 50 एवढं काय झालं असणार आहे तुमचं, पाणी झालं असणार आहे. ठीक आहे, हा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल की दूध हे वाढत नाही आहे, म्हणजे एक घटक हा काय आहे, समान राहणार आहे. कोणता वाला, त्याच्यामध्ये काहीच बदल नाही होणार आहे, तो आहे दुधाचा. ठीक आहे, दुधाचा एवढाच फक्त कन्सेप्ट तुम्हाला समजायचा आहे की दुधाचं प्रमाण हे बदलणार नाही. पण जर तुम्ही इथे गुणोत्तर जर बघितलं तर गुणोत्तर काय दिलेलं आहे बघा, इथं दिलं आहे की दूध 7 आहे, इथे 2 दिलं आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, दूध समान करून घ्यावं लागेल. आता ह्या दोघांच्या पाड्यामध्ये येणारी संख्या कोणती आहे, तर ह्याला 14 आहे, म्हणून इकडे 14 करण्यासाठी मी 2ने गुणलं इथे. तर हे गुणोत्तर, हे जे गुणोत्तर असतं हे समान ठेवावं लागतं. इथे 2ने गुणलं म्हणून इकडे पण तुम्हाला 2ने गुणावं लागेल. आता इथे 14 झालं आहे, आपल्याला खाली पण काय करायचं आहे, समान करायचं आहे दूध.
तर किती पाहिजे, तर इथे 14 करून घेतले, तर 14 करण्यासाठी इथे 7ने गुणलं, म्हणून इथे पण काय करायचं, 7ने गुणायचं आहे. म्हणजे तुम्हाला किती आहे दूध आणि पाणी, 14 आहे आणि इकडे 3 दुनी 6, पाहिजे किती 14, 7 दुनी 14 आणि 7 1 7. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की आता दूध काय झालं आहे तुमचा फिक्स झालं आहे, म्हणजे तेवढंच ठेवलं आहे आपण. पण पाणी काय होतं आहे की 1 युनिट पाणी मी टाकत आहे, काय करत आहे, एक एकक, युनिट म्हणजे एकक, काहीही एकक असू शकतं, इथं लिटर पण घेऊ शकता तुम्ही, काय हरकत नाही की 1 लिटर पाणी टाकत आहे, पण कधी 6ला 1 वाढवतोय 7 झाल्यावर. पण ॲक्च्युअलीमध्ये काय आहे, तुम्हाला मिश्रण किती लिटरचं आहे, 80 लिटरचं, पण इथे किती होतं आहे 14 प्लस 6 लिटर म्हणजे किती 20 लिटर होतं आहे. तर 20 नसून हे किती आहे 80 लिटर मिश्रण आहे. बघा पहिल्याच ह्याच्यात समजून घ्या, हे जे आहे दूध तुमचं जे मिश्रण आलेलं आहे एका युनिट 1 लिटरचं, तर हे ॲक्च्युली किती आहे, दूध आहे त्याच्यामध्ये 14 लिटर समजा, पाणी आहे 6 लिटर, टोटल मिश्रण आहे तुमचं 20 लिटर. पण ॲक्च्युलीमध्ये दिलं होतं हे जे गुणोत्तर आहे हे कशासाठी आहे, 80 लिटरसाठी आहे. तर 20 लिटर नसून 80 लिटर आहे. तर तुम्ही काय ॲड करत आहे त्याच्यामध्ये, पाणी ॲड करत आहे. आणि किती ॲड करत आहे, 1 एकक किंवा 1 लिटर असं समजूया, बरोबर किती, तिरकस गुणाकार करूया याचं, तुम्हाला जे उत्तर पाहिजे ते भेटून जाईल. तर इथे 1 गुणीला 80 म्हणजे 80 गुणीला 1 भागीला काय येणार आहे, 20 इथे भागाकारात येणार आहे, 20 1 20, 20 चोक 80, म्हणजे 4 लिटर एवढं काय करणार आहात तुम्ही, पाणी त्यात ओतणार आहे, वाढवावं लागणार आहे लिटरमध्ये. ठीक आहे, तर तुमचं उत्तर आलेलं आहे 4 लिटर. तर इथे आपण विद्यार्थी मित्रांसाठी, गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला जर एखादा चॅप्टर डिटेलमध्ये शिकायचा असेल तर ह्या चॅप्टरची मेंबरशिप तुम्हाला फक्त 59 रुपयाला जॉईन बटनावरती क्लिक केल्यावरती भेटून जाईल. प्लस जर कोणाचे काही डाऊट्स असतील तर @Ganit1 या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही तुमचे डाऊट्स मला डायरेक्टली पाठवू शकता. धन्यवाद.